वळिवड्याच्या दिशेनं जाणाऱ्या बसमध्ये चढताना एका महिलेची पर्स अज्ञात चोरट्यानं लांबवली. या पर्समध्ये 10 तोळ्यांचे दागिने होते. ही घटना आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास दाभोळकर कॉर्नरजवळच्या बसस्टॉपवर घडली. या प्रकरणी कर्नाटक राज्यातील हुक्केरी इथल्या त्रिवेणी कांबळे यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. कर्नाटक राज्यातील हुक्केरी इथल्या त्रिवेणी कांबळे या ब्युटिशियन आहेत. ब्युटी पार्लरसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी त्या महिन्यातून एकदा Kolhapur आत येतात. आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास त्या हुक्केरीहून Kolhapur आत आल्या. मध्यवर्ती बसस्थानकापासून दाभोळकर कॉर्नर इथल्या पादचारी पुलाखालील बस थांब्यावर त्या बसची वाट बघत होत्या. दरम्यान गांधीनगरकडे जाणारी वळिवडे बस तिथं आली. गर्दीतून वाट काढत त्या बसमध्ये चढत होत्या. दरम्यान अज्ञात चोरट्यानं त्यांच्याकडील पिशवीतील पर्समधील छोटी पर्स चोरली. त्यातील 10 तोळे सोन्याचे दागिने चोरट्यानं लंपास केले. गांधीनगरला गेल्यानंतर त्यांना दागिन्यांची पर्स चोरी झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी संध्याकाळी शाहूपुरी पोलीस ठाण्यात जाऊन याबाबत तक्रार दिली आहे.